भरून वाहू लागले मित्रांनो. हे बघा, बघा, काठोकाठ भरले बघा. काठोकाठ स्विमिंग पूल भरले मित्रांनो. तो का इकडलं एक स्विमिंग पूल भरलाय मित्रांनो. तो का बघा, कसलं खड्ड्यात पाणी. अरे पाणीच पाणी, जिकडे भेटेल तिकडे पाणीच पाणी, नुसतं पाणीच पाणी. तिकडे तळा भरून फुल झालं मित्रांनो. तळा तळा भरून होऊन चाललंय. मेरे हमसफर. कसला पाऊस पडला मित्रांनो, दुनियाचा पाऊस पडलाय. सोयाबीन हो का, रानामध्ये पाणी उभारलंय. बघा, घरापाशी खड्ड्यात पाणी बघा, खड्ड्यात पाणी बघा. मित्रांनो, रमतात्या बघा. बघा मित्रांनो, ओढा कसा होऊन चाललंय, बक्कळ होऊ लागलंय. हो का, हो का, हो का. नुसतं पाणी पाणी केलं मित्रांनो आता. नुसतं पाणी, जिकडे भेटेल तिकडे पाणीच पाणी. तुम्ही परेशान होऊन जावं लागेल, एवढं पाणी पडलंय मित्रांनो. पाऊस लय अवघड केलं शेतकऱ्याचं आता. सोयाबीन पिवळे पडतात मित्रांनो आता. तूर तर पार गेली मित्रांनो, आमदा तूर काही निघणार आमदा, सगळे उमळून जाते मित्रांनो, कसल्या बी रानचे आता. एवढं पाणी झाल्यावर तूर राहीना मित्रांनो, जाते आता. बघा बघा वडा, बघा वडा, बघा वडा, बघा, नुसतं पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. जिकडे भेटेल तिकडे पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. हो का, हो का, विहिरी जमिनी लेवल भरल्यात मित्रांनो. दूध आणायला गेलतो. बघा मित्रांनो, आलो घरी दूध घेऊन.